भारताचे माजी पंतप्रधान आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती आहे. या देशाने आजवर अनेक नेते बघितले, अनेक पंतप्रधान बघितले. मात्र अटल बिहारी वाजपेयी यांचा विचार केला तर त्यांच्या व्यक्तिमत्वात एकावेळी अनेक गुण दिसतात. एक कवी, उत्कृष्ट वक्ता आणि महान नेता अशी त्यांची ओळख आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या राजकीय आणि वैयक्तिक आयुष्याशी संबंधित पाच खास किस्से जाणून घेऊया. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या पावसामुळे अखनूरच्या चिनाब नदीवरील पूल वाहून गेला होता. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांनी या ठिकाणी भेट दिली होती. तेव्हा त्यांना बोटीने पाहणी करण्यासाठी नेण्यात येणार होते. मात्र बोटीत केवळ चार जणांना बसता येईल असं त्यांना सांगण्यात आलं. अशा वेळी दुसरा कोणी नेता असता तर त्यांनी एखाद्या छोट्या नेत्याला बोटीतून उतरून पुढे गेले असते. मात्र वाजपेयींनी सांगितले की आधी या लोकांना सोडा, मग मला घ्यायला या, आणि ते स्वतः बोटीतून खाली उतरले. अटल बिहारी वाजपेयी अत्यंत संवेदनशील नेते होते. त्यांना होळीचा सण खूप आवडायचा. रंगांशी त्यांचं एक विशेष नातं होतं, हे आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे. पण दोन हजार दोनमध्ये जेव्हा भुजमध्ये भूकंप झाला तेव्हा तो विध्वंस बघून ते अस्वस्थ झाले. त्या वर्षी त्यांनी होळीचा सण साजरा केला नाही. त्यांनी नैनितालच्या राजभवनात जाऊन एकांतात वेळ घालवला. संसदेत एकदा इंदिरा गांधींनी अटल बिहारी वाजपेयी यांची खिल्ली उडवली होती. त्यांनी वाजपेयी यांच्या भाषणशैलीवर प्रश्न उपस्थित केले होते. अटल बिहारी वाजपेयी हे हिटलरप्रमाणे हातवारे करत भाषण करतात असं त्या म्हणाल्या होत्या. यावर दुसरा कोणी नेता असता तर तो कदाचित ते शांत राहिला असता किंवा अस्वस्थ झाला असता. मात्र वाजपेयींनी भर संसदेत इंदिरा गांधींना असं उत्तर दिलं की संपूर्ण सभागृहात हशा पिकला. वाजपेयी म्हणाले, इंदिराजी हातवारे करून प्रत्येकजण भाषण करतात, पण तुम्ही कधी कुणाला पायांची हालचाल करत भाषण देताना बघितलं आहे का? यावर इंदिरा गांधी शांत झाल्या. यावेळी अटल बिहारी वाजपेयींनी दिलेल्या उत्तराने सर्वच जण प्रभावित झाले होते. अटल बिहारी वाजपेयींनी कानपूरच्या डी ए व्ही महाविद्यालयातून कायद्याचे शिक्षण घेतले. ज्यावेळी त्यांनी या महाविद्यालयात प्रवेश घेतला तेव्हा त्यांच्या वडिलांनीही प्रवेश घेतला. दोघांनी एकाच वर्गात बसून कायद्याची पदवी घेतली. दोघेही वसतिगृहात एकाच खोलीत राहायचे. एकोणीसशे सत्तावन्न साली अटल बिहारी वाजपेयी पहिल्यांदाच संसदेत निवडून गेले होते. त्यांची हिंदी उत्तम होती, त्यामुळे त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली होती. पंडित नेहरूंनाही त्यांची हिंदी आवडायची. एकदा संसदेत पंडित नेहरूंनी जनसंघावर टीका केली. त्यावेळी वाजपेयी यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं होतं. पंडित नेहरू रोज शीर्षासन करतात, मला यात काही अडचण नाही, पण त्यांनी माझ्या पक्षाचे चित्र उलटे बघू नये असं ते म्हणाले होते. पंडित नेहरूंनाही हे उत्तर अपेक्षित नव्हतं. ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री असताना छोट्या छोट्या गोष्टींवर नाराज व्हायच्या.
त्यांच्या नाराजीला अटल बिहारी वाजपेयी सुद्धा कंटाळले होते. त्यावेळी वाजपेयींनी अगदी विश्वासू असलेल्या जॉर्ज फर्नांडिस यांना ममता बॅनर्जींकडे चर्चेसाठी पाठवलं, पण त्यांनी जॉर्ज फर्नांडिस यांना भेटण्यास नकार दिला. त्यामुळे एक दिवस अटल बिहारी वाजपेयी स्वतः ममता बॅनर्जी यांच्या घरी गेले. त्यावेळी ममता बॅनर्जी तर नव्हत्या, पण त्यांची ममता बॅनर्जी यांच्या आईशी भेट झाली. वाजपेयींनी त्यांच्या आईंना सांगितलं की तुमची मुलगी खूप त्रास देते. वाजपेयींच्या या अंदाजाने ममता बॅनर्जी प्रभावित झाल्या. विशेष म्हणजे त्यानंतर ममता बॅनर्जी यांचा रागही बऱ्यापैकी शांत झाल्याचं सांगण्यात येतं.